नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एक या नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज आपली ड्युटी आहे परत शेळ्यांक. हे बघा, पाठीमागं शेळ्या चरू राहिल्या ते. आणि आज आपल्याला आहे ना कोंबड्याची भाजी खुडायची आहे. तर आज आपण जिकडं कोंबड्याची भाजी आहे आमच्या रानामध्ये तिकडे चालू आहे. तर कोंबड्याची भाजी ही एक आयुर्वेदिक भाजी आहे मित्रांनो. आणि तिचा जो कंद असतोय तो पण एक औषधी आहे. आणि ती कोंबड्याची भाजी तुम्ही जर बघेल नसेल मित्रांनो, तर मी तुम्हाला दाखवून देतो. आणि आज आपल्याला कोंबड्याची भाजी घरी न्यायची आहे खुडून खायला. तर मी तुम्हाला दाखवून देतो कशी असते कोंबड्याची भाजी. तर मित्रांनो, इथं पुढं बघा आहे कोंबडीची भाजी, मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, ही बघा इथं खाली आहे ही कोंबडीची भाजी अशी असते. आणि कवळा देठ थोडा वेगळा असतो. इथे एक आहे आणि इथे एक आहे कोंबडीची भाजी. बघा, ही जरा निबार आहे. आणि कावळा देठ तुम्हाला दाखवून देतो मी. इथं पुढं आहे बघा एक कावळा देठ. तर मित्रांनो, हा कावळा देठ आहे ना, कोंबडीची जी आर असते ना डोक्यावर, तसा दिसतोय कावळा देठ. याचे पानं बघा कोंबडीच्या आरीसारखं असतात. कोंबडीच्या डोक्यावर आर असते ना, तशी कोंबडीच्या आरीसारखे पाने असतात, त्याच्यामुळे हिला कोंबडीची भाजी म्हणतात. आणि मित्रांनो, ही भाजी खोडताना ना कवळेच पानं खोडायचे, म्हणजे लवकर शिजते. तर ही भाजी पण खायला पण खूप छान लागते मित्रांनो, एकदम मस्त. आणि ही भाजी आहे ना एक आयुर्वेदिक असते मित्रांनो. आणि ही एक औषधी वनस्पती आहे मित्रांनो. हिचा जो कंद आहे ना, हा कंद खूप औषधी असतो. आपल्याला शरीरावर सूज आल्यावर किंवा मुक्का मार लागल्यावर त्याच्यावर उगाळून बसवायचा, किंवा आपण नाही का म्हणतो गालभोंगा झाल्यावर, गालभोंगा जरी झाला ना तर त्याच्यावर सुद्धा हिचा कंद उगाळून बसवला ना तर गालभोंगा लवकर बरा होतोय. तर मित्रांनो, ही एक आयुर्वेदिक, तशीच हिचा जो कंद आहे ना हा पण खूप औषधी आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता मी पहिल्यांदा ना भाजी खुडून घेतो आणि मग नंतर मी तुम्हाला या भाजीचा कंद कसा असतोय तो पण खणून दाखवणार आहे. तर मित्रांनो, मी एक 10-15 मिनिटामध्ये एवढी भाजी खुडले आणि आता ही भाजी बास झाली आपल्याला, भरपूर झाली. आजची भाजी झाली आपली, भाजीचा कामच झाला आज. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला आहे ना कंद खणून दाखवणार आहे. तर या भाजीचा कंद कसा असतो बघा. तर मित्रांनो, आता मी एक कोंबडीच्या भाजीचा कंद आहे ना खणलाय आणि मी तो तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, असा राहतोय, लांब कंद असतोय कोंबडीच्या भाजीचा आणि अशा मुळ्या असतात त्याला, लांब लचक असा कंद असतोय. खूप लांब वाकडे तिकडे कंद असतात याच्यावाले आणि याला मुळ्या पण खूप असतात. तर मित्रांनो, हा औषधी कंद आहे मित्रांनो. शरीरावर सूज आल्यावर किंवा मुक्का मार लागल्यावर तर अजून गालभोंगा झाल्यावर हा कंद उगाळून बसते ती मित्रांनो. आणि ही अशी भाजी असते मित्रांनो कोंबडीची. तर तुमच्या गावाला, तुमच्या इकडं ही भाजी आहे का नाही, किंवा ह्या भाजीला काय म्हणतात ती? आमच्या इकडं कोंबडीची भाजी म्हणतात. तर तुमच्या इकडं काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये कळवा. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि ते पण कमेंटमध्ये कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, मी अजून आपल्या सह्याद्री कळसुबाई हरिश्चंद्र अभयारण्यामध्ये जेवढ्या रानभाज्या आहेत मित्रांनो, तेवढ्या आमच्या गावाला रानभाज्या आहेत ना, तेवढ्या दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी परत एकदा सांगतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.